नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत गट क व गट ड संवर्गामध्ये नवीन पदभरती आलेली आहे. तर या पदभरतीविषयी संपूर्ण माहिती आज याच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. ऑलरेडी या पदभरतीविषयी शॉर्ट नोटिफिकेशन सकाळीच जारी झालेली होती, त्याबद्दल आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने माहिती बघितली होती. परंतु आता पूर्ण नोटिफिकेशन आलेले मित्रांनो, फुल नोटिफिकेशन जारी झालेली आहे. तर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने पुन्हा एकदा आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्यवस्थित या व्हिडिओला पूर्ण बघा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ऑलरेडी आजपासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तुमचे जे पेपर आहे किंवा तुमचा जो एक्झाम पॅटर्न असणार आहे मित्रांनो, ते TCS पॅटर्ननुसार होणार आहे. तुमची एक्झाम TCS company घेणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पुढे अभ्यासक्रम काय असणार आहे त्याच्याविषयी देखील आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. टोटल एकूण जागांचा समावेश जर म्हटलं तर 490 जागांसाठी ही पदभरती आलेली आहे. तर भरपूर मोठी पदभरती मित्रांनो, 490 पद असणार आहे आणि टोटल जर म्हटलं तर वेगवेगळ्या 21 पदांचा समावेश असणार आहे. ठीक आहे, तर बघा यामध्ये हे 21 पद असणार आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. यामध्ये हे टोटल 21 पदांसाठी आपल्याला ही 490 जागांसाठी पदभरती आलेली बघण्यासाठी भेटलेली आहे. इथे आपल्याला संवर्ग दिलेला आहे, पदाचं नाव दिले, त्यानंतर वेतन दिलेलं आहे. ठीक आहे, वेतन श्रेणी हे बेसिक पेमेंट आहे. बेसिक पेमेंटमध्ये इतर महागाई भत्ते, इतर देय भत्त्यांचा समावेश असतो. याच्यापेक्षा आपल्याला 8 ते 10 हजार एक्स्ट्रा पेमेंट धरून आपलं टोटल पेमेंट स्टार्टिंग तेवढं पेमेंट असणार मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि वेळेनुसार तुमचं जे पेमेंट आहे ते वाढत जाणार आहे. ठीक आहे, एकूण पदसंख्या किती असणार आहे पुढे आपल्याला याचा आकडा दिलेला आहे मित्रांनो. खाली कॅटेगरीनुसार संपूर्ण माहिती आपल्याला दिलेलीच आहे. ठीक आहे, तर बघा इथं पदाचं नाव वगैरे दिलेलं आहे, वेतन श्रेणी आणि पदसंख्या दिलेली आहे. तर टोटल जर म्हटलं तर आपल्याला 490 पदसंख्या बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आता यामध्ये बघा आपल्याला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी 10 तारखेपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे आजपासून ऑनलाईन अर्ज तुम्ही भरू शकता. आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख असणार आहे 3/7/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. बाकीचे सर्व अपडेट ऑफिशियल वेबसाईटवरती दिले जातील आणि आपल्या YBD academy नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला रेग्युलर अपडेट या पदभरतीविषयी भेटून जातील. आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपल्याला जे पण आता फॉर्म भरायचा आहे तर फॉर्म न चुकता कसा भरायचा त्याच्यावरती आपल्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ येणार आहे आणि टेलिग्राम चॅनलवरती आपल्याला ही संपूर्ण जाहिरात भेटून जाईल. ऑलरेडी तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता, बाकीची माहिती जाणून घेऊ शकता. आणि त्यानंतर लगेच पुढील आपला ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्यावरती व्हिडिओ येणार आहे, तो व्हिडिओ बघून घर बसल्या तुम्ही व्यवस्थित अर्ज भरून घेऊ शकता. तर बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देऊन घेतो. मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग पदभरतीसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर हे पुस्तक वापरायला विसरू नका. IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला या पुस्तकामध्ये संपूर्ण माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. लेटेस्ट 2024चे जे नोंदणी व मुद्रांक विभागाचे शिपाई या पदाचे पेपर झाले हे देखील तुम्हाला याच्यामध्ये समावेश करून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा जवळच्या कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन हे पुस्तक तुम्ही तिथून खरेदी करू शकता. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं हे पुस्तक असणार आहे नोंदणी व मुद्रांक विभाग पदभरतीसाठी. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत. तर बघा इथून खाली आपल्याला पदानुसार डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तर यातील पहिलं पद असणार आहे फिजिओथेरपिस्ट याच्यासाठी 2 पदसंख्या उपलब्ध आहेत. तर कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार इथे माहिती दिलेली आहे. तर याच्यासाठी शैक्षणिक पात्रता त्याचसोबत वेतन श्रेणी काय असणार आहे याच्याबद्दल इथे पुन्हा एकदा माहिती दिलेली आहे. तर आता फक्त आपण जी पण शैक्षणिक पात्रता आहे पदानुसार याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, याच्यासाठी त्या संदर्भात आपण पदवी उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे. त्याचसोबत 2 वर्षाचा इथं कामाचा अनुभव देखील असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी जर म्हटलं तर टेक्निकल अभ्यासक्रम तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. पुढे प्रत्येक पदानुसार अभ्यासक्रम काय असणार आहे याच्यावरती देखील आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, पुढील जर म्हटलं तर औषध निर्माता हे पद असणार आहे, 14 पदसंख्या असणार आहे. तर कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार इथे तुम्ही जागा बघून घेऊ शकता. त्यानंतर पुढे बघा, आपल्याला वेतन श्रेणी आणि शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. तर याच्यासाठी औषध निर्माता याच्यासाठी जर म्हटलं तर तुमचं बी फार्मसी इथं कंप्लीट झालेलं असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. त्याच्यासोबत जर म्हटलं तर आपल्याकडे 2 वर्षाचा कामाचा जो अनुभव आहे तो देखील इथं असणं गरजेचं असणार आहे. आणि जे आपलं जे काउन्सिलचं सर्टिफिकेट असतं मित्रांनो बी फार्मसीचं, त्याच्यासाठी देखील तुम्ही अप्लाय केलेलं असणं गरजेचं असणार आहे आणि ते प्रमाणपत्र तुमच्याकडे इथं उपलब्ध असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर आपल्याला 3 नंबरचं पद आहे, कुष्ठरोग तंत्रज्ञ हे पद आहे, 2 पदसंख्या आहे. कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार इथं माहिती दिलेली आहे. याच्यासाठी जर म्हटलं तर 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. 2 वर्षाचा याच्या संबंधित जो अभ्यासक्रम आहे तो आपण इथं उत्तीर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे आणि त्याचसोबत 2 वर्षाचा अनुभव देखील इथं लागणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, बहुतेक पदांसाठी अनुभव इथं 2 वर्षाचा मागितलेला आहे, परंतु हा जो अनुभव असणार आहे तुम्हाला खाजगी रुग्णालयाचा देखील चालणार आहे मित्रांनो. इथे बघा, शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा आपल्याकडे इथं अनुभव असणं गरजेचं असणार आहे. तर हा अनुभव तुम्ही जिथं पण काम केलेलं असेल ऑलरेडी तिथून तुम्हाला अनुभव सर्टिफिकेट घ्यायचा आहे. कमीत कमी 2 ते 3 वर्षाचा इथं अनुभव मागितलेला आहे मित्रांनो. बहुतेक पदांसाठी 2 वर्षाचा इथं कंपल्सरी ठेवलेला आहे. ठीक आहे, तर या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे, ती माहिती तुम्ही इथं जाणून घ्या. ठीक आहे, त्यानंतर पुढील बघा 4 नंबरचं पद आहे स्टाफ नर्स. याच्यासाठी एकूण 78 पदसंख्या आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आरक्षणानुसार आणि कॅटेगरीनुसार जागा दिलेल्या आहेत ज्या की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. आता याच्यासाठी आपल्याला शैक्षणिक अर्हता काय पाहिजे याच्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तर बघा, BSc नर्सिंगची जी पदवी आहे तुम्ही उत्तीर्ण केलेली असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज भरू शकता आणि त्याचसोबत 2 वर्षाचा कामाचा अनुभव देखील इथं असणं गरजेचं असणार आहे. शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी रुग्णालयामध्ये जरी काम केलं असेल त्याचा कामाचा अनुभव तुम्हाला इथं चालून जाणार आहे. त्याचसोबत जे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जी नोंदणी असते मित्रांनो त्या विभागाची किंवा जे सर्टिफिकेट आपल्याला भेटतं महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं ते आपल्याकडे इथं असणं गरजेचं असणार आहे किंवा तिथे नोंदणी आपण केलेली आवश्यक असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जर तुमचं BSc nursing नसेल झालं तर तुम्हाला किंवाचं ऑप्शन आहे मित्रांनो. तुमची जरी एखादी जर म्हटलं तर डिप्लोमा झाला असेल नर्सिंगचा 12वी उत्तीर्ण होऊन, ठीक आहे, 12वी उत्तीर्ण होऊन तुमचा नर्सिंगचा एखादा डिप्लोमा झाला असेल तरी देखील तुम्ही इथं अर्ज भरू शकता. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला क्ष-किरण याच्यासाठी 6 पदं दिलेली आहेत. कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार त्या पदांविषयी तुम्हाला माहिती बघण्यासाठी भेटून जाईल. खाली जर म्हटलं तर त्या संदर्भात जर म्हटलं तर बघा याच्यासाठी आपल्याला काय पाहिजे आहे, इथं विद्यापीठाची पदवी इथं असणं गरजेचं असणार आहे, फक्त एका विषयासोबत भौतिकशास्त्र, ठीक आहे, आणि त्याच्यासोबत विज्ञान शाखेची पदवी इथं असणं गरजेचं असणार आहे. आणि यामध्ये जर म्हटलं तर तुमचा डिप्लोमा देखील झालेला असणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. या संदर्भात जो रेडिओग्राफीचा डिप्लोमा असतो तो झाला असेल तरी चालेल, किंवा आपली जे एखादी पदवी असेल या संदर्भात ती उत्तीर्ण केली असेल तरी चालेल, काही अडचण नाही, ठीक आहे. त्याच्यासोबत 2 वर्षाचा कामाचा अनुभव देखील असणं गरजेचं असणार आहे. तर तो अनुभव जो असतो मित्रांनो खाजगी, त्याच्यासोबत सरकारी, सरकारी वगैरे याच्यामधून कुठूनही 2 वर्षाचा कामाचा अनुभव असेल त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला भेटून जाईल. जिथं पण काम केलेलं असेल तिथून सर्टिफिकेट लवकरात लवकर उपलब्ध करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही या पदासाठी अर्ज भरू शकतात. अशाच प्रकारचं जर म्हटलं तर आपल्याला बघा 6 नंबरचं पद आहे, याच्यासाठी देखील एकच पदसंख्या आहे मित्रांनो. याच्यासाठी जर म्हटलं तर याच्या संदर्भात जर विचार केला तर बघा आपल्याला कुष्ठरोग तंत्रज्ञ याच्या संदर्भात जो अभ्यासक्रम आहे तो आपण पूर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे आणि 10वी पास, ठीक आहे. तर ही शैक्षणिक पात्रता आपल्याला इथं ठेवलेली आहे. त्यानंतर मानस उपचारासाठी जर म्हटलं तर 2 पदसंख्या दिलेल्या आहेत मित्रांनो. याच्यासाठी देखील त्या संदर्भात आपली जी पदवी आहे किंवा आपला जो डिप्लोमा आहे तो आपण पूर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे आणि 2 वर्षाचा कामाचा अनुभव देखील इथं लागणार आहे मित्रांनो. म्हणजे या पदांसाठी त्या संदर्भात जी पण पदवी किंवा डिप्लोमा असेल मित्रांनो तो आपण इथं उत्तीर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे, ठीक आहे. एक तर डिग्री किंवा डिप्लोमा इथं आपल्याला पाहिजे आहे त्या संदर्भात. बघा 8 नंबरचं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, याच्यासाठी जर म्हटलं तर एकच जागा आहे आणि ही जी जागा आहे ST कॅटेगरीची जागा आहे सर्वसाधारणसाठी. आणि याच्यासाठी जर म्हटलं तर बघा आपण या विषयांपैकी कोणत्याही एका विषयामध्ये आपण पदवी इथं उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे. म्हणजे आपण जी पदवी उत्तीर्ण केली आहे तर याच्यामध्ये आपल्याला हा एखादा विषय आपण त्याच्यासोबत आपण पदवी उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे. त्याच्यासोबत जर म्हटलं तर आपल्याला DMLT जो कोर्स आहे तो देखील आपल्याला उत्तीर्ण पाहिजे आहे आणि 2 वर्षाचा कामाचा अनुभव देखील आपल्याला पाहिजे आहे. अशाच प्रकारे पुढे जर म्हटलं तर लेखापाल वरिष्ठ लेखा आपल्याला परीक्षेचं पद आहे, 6 पदसंख्या आपल्याला बघण्यासाठी भेटलेलं आहे. आरक्षणानुसार कॅटेगरीनुसार इथं माहिती दिली आहे. त्याच्यामध्ये वाणिज्य शाखेची पदवी इथं असणं गरजेचं असणार आहे आणि 3 वर्षाचा आपल्याला कामाचा अनुभव इथं असणं गरजेचं असणार आहे. आणि निवड झाल्यानंतर उमेदवारास इथं 2 वर्षामध्ये विभागीय जी परीक्षा असते त्यांच्याकडूनच ही परीक्षा घेतली जाते. एकदा तुम्ही तिथं आपलं सिलेक्शन झालं की 2 वर्षामध्ये आपली पेपर घेतले जातात, त्यांच्याकडूनच ती परीक्षा कंडक्ट केली जाते आणि ती परीक्षा आपल्याला उत्तीर्ण करून देणं गरजेचं असतं. त्यानंतर पुढे बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्याचं पद आहे, एकूण 58 पदं बघण्यासाठी भेटलेले आहेत. आणि याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला त्या संदर्भात जी अभियांत्रिकीची जी शाखेची पदवी आहे सिव्हिल इंजिनिअरिंगची ती आपण इथं उत्तीर्ण झालेलं गरजेचं असणार आहे. यामध्ये आरक्षणानुसार आणि कॅटेगरीनुसार जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर पुढील बघा कनिष्ठ अभियंता विद्युतचं पद आहे, 12 पदसंख्या उपलब्ध आहे, कॅटेगरीनुसार आणि आरक्षणानुसार इथं जागा दिलेल्या आहेत. याच्यामध्ये जर म्हटलं तर इलेक्ट्रिकची जी पदवी शाखेतील ती आपण उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे, ठीक आहे, अभियांत्रिकीची.
त्यानंतर पुढे बघा कनिष्ठ अभियंता यांत्रिकीचं पद आहे, तर यांत्रिकीची पदवी इथं उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे. 8 पदसंख्या दिलेल्या आहेत, कॅटेगरीनुसार तुम्ही इथं जागा वगैरे बघून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा इथं मेकॅनिकल झालं. त्यानंतर पुढे जर बघा, पुढे जर विचार केला तर आपल्याला चालक यंत्रचालक म्हटलेले मित्रांनो, याच्यासाठी बघा आपल्याला टोटल 12 पदसंख्या दिलेल्या आहेत. यासाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता काय ठेवलेली बघू शकता, इथं 10वी उत्तीर्ण, त्याचसोबत 6 महिन्याचा अग्निशामक प्रशिक्षण आपल्याला जो अभ्यासक्रम आहे तो उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. त्याचसोबत जड वाहन चालवण्याचा परवाना असणं गरजेचं असणार आहे, 3 वर्षाचा कामाचा अनुभव आणि त्याचसोबत वयाची अट 30 वर्षापर्यंत इथं ठेवलेली आहे. शारीरिक पात्रता देखील पाहिजे आहे, त्यासाठी त्याच्याबद्दल इथं माहिती दिली आहे, उंची, छाती, वजन, दृष्टी वगैरे याच्याबद्दल इथं बेसिक माहिती दिलेली आहे. त्यानंतर फायरमनचं पद आहे आपल्याला अग्निशामकचं पद आहे, 138 पदसंख्या बघण्यासाठी भेटलेलं आहे. याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला वेतन श्रेणी, त्याचसोबत जर म्हटलं तर आपल्याला शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, तर 10वी उत्तीर्ण इथं असणं गरजेचं असणार आहे आणि 6 महिन्याचा जो अग्निशामक प्रशिक्षण जो अभ्यासक्रम आहे तो आपण पूर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे. त्याचसोबत 30 वर्षापेक्षा जास्त वय असणं, इथं 30 वर्षाच्या पेक्षा कमी वय असायला पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त वयाची अट 30 वर्ष ठेवलेली आहे. आणि बाकी जर म्हटलं तर आपल्याला शारीरिक पात्रता दिलेली आहे, जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, उंची 165, छाती, वजन, दृष्टी वगैरे याच्याबद्दल इथं माहिती दिली आहे. यामध्ये ही पुरुषांची उंची आणि त्याच्यासोबत ही महिलांची उंची याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे. कनिष्ठ याच्यामध्ये जर विधी अधिकारीची 2 पदे आहेत मित्रांनो, याच्याविषयी इथं माहिती दिली आहे. याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला बघा विधी शाखेची LLB पदवी इथं असणं गरजेचं असणार आहे आणि 3 वर्षाचा इथं अनुभव असणं गरजेचं असणार आहे. क्रीडाचं एक पद आहे, याच्या संदर्भात जर म्हटलं तर त्याच्या संदर्भात इथं आपल्याला जी पदविका आहे त्या संदर्भात, ठीक आहे, SAI यामधील आपली जी पदविका असते ती आपण इथं पूर्ण केलेली असणं गरजेचं असणार आहे. त्याचसोबत आपली कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे आपलं ग्रॅज्युएशन देखील इथं असणं गरजेचं असणार आहे आणि कामाचा अनुभव देखील 3 वर्षाचा पाहिजे आहे. त्याचप्रकारे आपल्याला अधीक्षक पद आहे मित्रांनो, 2 पदसंख्या उपलब्ध आहे. याच्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला त्या संदर्भातच पदवी ठेवलेली आहे. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक जे पद आहे याच्यासाठी जो टेक्निकल अभ्यासक्रम आहे किंवा जो कोर्स आहे किंवा डिग्री डिप्लोमा जो असेल तो आपण इथं पूर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे. उद्यान निरीक्षकचं पद आहे मित्रांनो, 11 पदसंख्या आहेत. याच्यासाठी देखील आपल्याला या संदर्भातच आपण पदवी जी आहे ती आपण उत्तीर्ण केलेली गरजेचं असणार आहे. त्यानंतर आपल्याला लिपिक टंकलेखचं पद आहे, 116 पदसंख्या आहेत मित्रांनो. याच्यासाठी जर म्हटलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची म्हणजे तुमचं फक्त इथं ग्रॅज्युएशन झालेलं असणं गरजेचं असणार आहे, परंतु इथं तुम्हाला इथं टंकलेखक तुमचं झालेलं असणं गरजेचं असणार आहे. याच्यामध्ये जर म्हटलं तर मराठी 30 दिलेले मित्रांनो आणि त्याचसोबत इंग्लिश 40 इथं जी टायपिंग आहे तुमची इथं पूर्ण झालेली असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. म्हणजे हे फक्त ग्रॅज्युएशनवरती तुम्ही इथं अर्ज भरू शकता, परंतु दोन्ही टायपिंग तुमचं इथं कंप्लीट असणं गरजेचं असणार आहे. लेखालिपिकसाठी 16 पद आहेत मित्रांनो. याच्यासाठी देखील जर म्हटलं तर आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण असणं गरजेचं असणार आहे आणि दोन्ही टायपिंग इथं असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला आया हे पद आहे, 2 पदसंख्या बघण्यासाठी भेटलेलं आहे. याच्यासाठी जर म्हटलं तर शैक्षणिक अर्हता जर म्हटलं तर 10वी पास आणि त्याचसोबत या संबंधित जो पण कोर्स आहे तो आपण पूर्ण केलेला असणं गरजेचं असणार आहे आणि त्यासोबत 2 वर्षाचा अनुभव इथं असणं गरजेचं असणार आहे. ठीक आहे, कोर्स नाही फक्त अनुभव मागितलेला आहे आणि 10वी पास अशा प्रकारे.
या सर्व पदांसाठी जी परीक्षा शुल्क असणार आहे 1000 रुपये असणार आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये, खुला प्रवर्गासाठी 1000, मागास प्रवर्गासाठी 900 रुपये फीज असणार आहे. बाकीची डिटेलमध्ये इथं माहिती दिलेली आहे, काय आरक्षणानुसार काय सूचना वगैरे असतील याच्याबद्दल तुम्हाला इथं माहिती बघण्यासाठी भेटून जाईल. त्यानंतर पुढे बघा, वयाची अट दिलेली आहे कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त आपण 38 वर्षापर्यंत इथं अर्ज करू शकतात. आणि यातील काही पद आहेत मित्रांनो, याच्यामध्ये चालक, यंत्रचालक पद आहे, त्यासोबत अग्निशामकचं जे फायरमन पद आहे मित्रांनो, ठीक आहे. तर याच्यासाठी आपल्याला 30 वर्ष इथं असणं गरजेचं असणार आहे. मागासवर्गीयांना 5 वर्षाची सूट आहे, ते 43 वर्षापर्यंत इथं बाकीच्या पदांसाठी अर्ज करू शकतात. तर ही माहिती तुम्हाला इथे दिली आहे. म्हणजे खुला प्रवर्गासाठी 18 ते 38, मागासवर्गीयांसाठी 18 ते डायरेक्टली 43. आणि त्यासोबत जर म्हटलं तर याच्यामध्ये जे 2 पदे फायरमॅन आणि एक चालक, याच्यासाठी सर्वांसाठी 30 वर्ष ठेवण्यात आलेली आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर निवड पद्धत दिलेली आहे, त्याच्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. त्यानंतर पुढे बघा, आपल्याला जे उमेदवारांची संख्या वगैरे असणार आहे, सिलेक्शन प्रोसेस असणार आहे, याच्याबद्दल इथं डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर काय सूचना आणि अटी वगैरे दिलेल्या आहेत ते देखील तुम्ही नोटिफिकेशन डाउनलोड करून संपूर्ण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊ शकता. त्यानंतर कागदपत्र वगैरे आरक्षणानुसार कोणकोणते डॉक्युमेंट तुमच्याकडे इथं असणं गरजेचं असणार आहे याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये इथं माहिती दिलेली आहे, ठीक आहे. तर ही नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या YBD academy नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. खाली नॉर्मलायझेशनची प्रक्रिया दिलेली आहे. त्यासोबत जर म्हटलं तर 2 ते 3 पदांसाठी आपल्याला शारीरिक पात्रता देखील ठेवलेली आहे, ठीक आहे. त्यासाठी जर म्हटलं तर आपल्याला जी फिजिकल असणार आहे ती देखील आपली घेतली जाणार आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला धाव चाचणी असणार आहे, याच्याबद्दल इथं माहिती दिलेली आहे, ठीक आहे. जे अग्निशामक पद आहे मित्रांनो, तर याच्यासाठी हे पद असणार, या पदासाठी आपल्याला ही जी शारीरिक पात्रता आहे ही देखील आपली घेतली जाणार आहे आणि धाव चाचणी देखील आपली इथं घेतली जाणार आहे. तर त्या संदर्भात इथं माहिती दिली आहे, वजन वगैरे त्याच्याबद्दल इथं माहिती दिली आहे, ठीक आहे. तर नोटिफिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आलेली आहे मित्रांनो. पुशअप वगैरे काय असणार आहे, धाव चाचणी वगैरे याच्याबद्दल संपूर्ण, परंतु ते अगोदर आपल्याला एक्झाम पास करणं गरजेचं असणार आहे. तर आता प्रत्येक याच्यानुसार आपल्याला अभ्यासक्रम काय असणार आहे, अभ्यासक्रमानुसार जर म्हटलं तर आपल्याला कोणकोणते विषय असणार आहे, विषयानुसार कोणकोणते आपल्याला प्रत्येक पदानुसार टेक्निकल अभ्यास कोणकोणता असणार आहे त्याच्याविषयी माहिती ही डिटेलमध्ये माहिती आपण सेपरेट एका व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. प्रत्येक पदाचा अभ्यासक्रम हा वेगळा असणार आहे, मात्र 4 कॉमन विषय असणार आहे मित्रांनो. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान हे 4 कॉमन विषय सर्व पदांसाठी असणार आहे मित्रांनो. परंतु काही पदांसाठी टेक्निकल आपल्याला विषयाचा देखील अभ्यासक्रम विचारला जाणार आहे, तर त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ येणार आहे अभ्यासक्रमावरती, ठीक आहे. तर ऑनलाईन अर्ज आजपासून सुरू झालेले आहेत, तर ऑनलाईन अर्ज कसा भरायचा या टॉपिकवरती लवकरच आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.